आम्हाला सर्वांपासून विचारपूस होते. तर जोपर्यंत आमच्या परीने जेवढे काही आमच्यातनं होतात त्या परीने आम्ही गावातल्या काही समस्या आहेत त्या आम्ही करत राहतो. आता गावात तशा गावातल्या ज्या समस्या असतात त्या छोट्या मोठ्या असतात. आता सर्वात मोठी एक समस्या आमच्या गावात एकच मोठी समस्या आहे का आमच्या गावाला, आमचं दुर्दैव आहे ते का आमच्या गावाला गार्डन नाही आहे. आताच नवी मुंबई महानगरपालिकेने वाशीमध्ये कुत्र्यांसाठी
डॉग पार्क
पार्क चालू केलेलं आहे. तर आमचं दुर्दैव असं आहे, पुन्हा एकदा सांगतो की जर नवी मुंबईच्या वाशी परिसरामध्ये जर डॉग पार्क होऊ शकतो तर इथं तुर्भ्यामध्ये माणसांना पार्क का नाही होऊ शकत, असे आम्हाला बरेचसे गावातील ग्रामस्थांचे फोन करून आम्हाला विचारलं जातं. तर आता आम्ही त्याप्रमाणे प्रयत्न करतोय. आज.